सध्या परीक्षेचा हंगाम सुरू आहे. काहीतरी नवीन म्हणून शिक्षण विभागातर्फे एक नवीन अट विद्यार्थ्यांना घातली गेली आहे, आधार कार्ड अपडेट. हाताचे ठसे व डोळ्याचे परत एकदा आधार कार्ड अपडेट करावे लागणार आहेत. त्यामुळे मिरजमधील किल्लाबागमधील सेतू कार्यालयामध्ये असणाऱ्या आधार अपडेट केंद्रात आज सकाळी सात वाजल्यापासून अफाट गर्दी होती. सध्या त्या आधार केंद्रात दोन मशीन आहेत, एक पण एक मशीन कर्मचारी नसल्याचं कारण देऊन बंद ठेवण्यात आली होती. सदर विषय काही पालकांनी जनसुराज्य पक्षाचे अल्पसंख्याक मिरज शहर अध्यक्ष सादिक पठाण यांना माहिती दिली व दुसरी आधार अपडेट मशीन सुरू करायला लावण्याची विनंती केली होती. सादिक पठाण यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आधार केंद्रात जाऊन माहिती घेतली असता उपस्थित कर्मचाऱ्यांशी सादिक पठाण यांच्याशी वाद केला. सादिक पठाण यांनी केंद्र संचाल केंद्र चालक यांना फोन करून चांगला समाचार घेतला व लवकरात लवकर मशीन दुरुस्त दुसरी मशीन सुरू करण्यासाठी तंबी दिली. पुढील अर्ध्या तासात केंद्र चालक पळताभुई होऊन दुसरी मशीन सुरू केली. दुसरी मशीन सुरू केल्याबद्दल उपस्थित पालकांनी सादिक पठाण यांचे आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष मिरज मिरज शहर अल्पसंख्याक सेलचा अध्यक्ष. आज रोजी काही विद्यार्थ्यांचा मला फोन आला की आधार दहावीच्या बोर्डसाठी आधार कार्ड अपडेट करावे लागणार आहे. त्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून लहान मुले आणि त्यांच्या म आई आणि घरातली मंडळी येऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत अजून उभे आहेत, तरी त्यांचे आधार कार्ड अजून परत अपडेट झालेले नाही आहे. आतमध्ये दोन दोन मशीन असले अस असून देखील फक्त एक मशीन चालू आहे. त्याबाबत विचारणा केली असता एक कर्मचारी त्यांचा आजारी आहे, त्यासाठी ती मशीन बंद आहे असे त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु ज्यांनी हे ठेका घेतलेला आहे त्यांना फोन केला असता त्यांनी फोन रिसीव्ह केलेला नाही आहे. आणि त्याचप्रमाणे तहसीलदार मॅडम यांनी या कामाकडे लक्ष देणे गरजेचं आहे. प्रत्येक शाळेत असले कॅम्प घेऊन होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना होणारा त्रास थांबवावा आणि आमदारांनी याकडे लक्ष देणे जरुरी आहे. एक दिवस अगर लहान मुलगा शाळेला सुट्टी घेतला तर त्या लहान मुलांना सरांच्याकडून शिक्षा दिली जाते. त्याचप्रमाणे ज्या जे दोषी अधिकारी आहेत त्यांना कसली शिक्षा द्यावी हे त्यांनीच स्वतः कबूल करावे आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्हाला जनसुराज्य पक्षातर्फे रस्त्यावर उतरावे लागणार, याची कृपया नोंद घ्यावी.